नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर्जमाफीच्या दृष्टीनं सरकार आवश्यक पावलं उचलत असून केंद्राच्या सहाय्यानं राज्याचा हिस्सा देण्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. एकोणीस आमदारांचं निलंबन हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून नव्हे तर त्यांच्या सभागृहातल्या वर्तनामुळे केल्याचं मुख्यमंत्र्यांनी केलं स्पष्ट. कर्जमाफीच्या मागणीवरून विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे विधानपरिषदेचं कामकाज आजही दिवसभरासाठी स्थगित. संपकरी निवासी डॉक्टरांनो, कामावर लवकर रुजू व्हा, अन्यथा कारवाईला सामोरं जा, मुंबई उच्च न्यायालयाकडून कानउघाडणी. संपकरी डॉक्टरांच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी सुनावले खडेबोल, कामावर रुजू व्हावं असं मार्डचं निवासी डॉक्टरांना आवाहन. आणि केंद्र सरकार आरक्षणाविरोधात असल्याचा विरोधकांचा आरोप सामाजिक न्यायमंत्र्यांनी राज्यसभेत फेटाळला. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना मदत देण्याबरोबरच शेती क्षेत्रामध्ये गुंतवणूक करण्यावर शासनाचा भर आहे. त्यातूनच शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावू शकतं. कर्जमाफीच्या दृष्टीनं सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलत असून केंद्र सरकारच्या सहाय्यानं राज्याचा सहभाग दिला जाईल असं ठोस आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिलं.
एक कोटी शेतकऱ्यांना हे स्पष्टपणे सांगतो की जो काही विचार या ठिकाणी आम्ही करतो आहोत तो जे थकीत आहे, जे दुष्काळामुळे त्या ठिकाणी सिस्टीमच्या बाहेर गेले आहेत, अशा शेतकऱ्यांकरता काही ना काही योजना तयार करायचा आमचा प्रयत्न चालला आहे. त्यामुळे कृपया आपण भरायची क्षमता असताना किंवा भरा आपण दरवेळेस भरत असताना आता कदाचित आपल्यालाही कर्जमाफी मिळेल अशा माध्यमातून कर्ज भरायचं नाही अशी कृपया चूक करू नका, ते योग्य होणार नाही. ही सिस्टीम जर कोलॅप्स झाली तर पुढच्या वर्षी तुम्ही अडचणीत याल.
याआधी विरोधकांनी चर्चेसाठी कामकाजात सहभागी व्हावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. विरोधी आमदारांचं निलंबन हे त्यांच्या वर्तनामुळे झालं, शेतकऱ्यांच्या मागण्यांवरून नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ही भूमिका स्पष्ट केली.
सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे, पण पहिल्यांदा तुम्ही एकोणीस आमदारांचं निलंबन रद्द करा. तुम्हाला भीती आहे की जर शिवसेनेनी सरकारच्या विरोधात मतदान केलंय तुम्हाला बरोबर सतरा अठरा सदस्य कमी पडतात आणि नेमके आमचे एकोणीस सदस्य रद्द करून एक मेजॉरिटी कृत्रिमरित्या मॅन्युफॅक्चर करायचा प्रयत्न सरकारने केलेला आहे.
ग्रामविकास, जलसंधारण, जलसंपदा, कृषी यासह आठ विषयांवर आज चर्चा झाली. राज्यातल्या डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सर्व प्रकारच्या उपाययोजना आखण्यात आल्या आहेत. तशी लेखी आश्वासनं डॉक्टरांना देण्यात आली आहेत. तरीही संप मागे घेतला जात नसेल तर सरकार हातावर हात धरून बसणार नाही, असा कडक इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिला.
ठराल अध्यक्ष महोदय, लोक मरून राहिले, सरकार त्या ठिकाणी मरणाऱ्या रुग्णांना वाचवण्याकरता तुमच्यासोबत चर्चा करते आहे, तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करते आहे आणि तरी देखील तुम्ही परत येत नाही, याचा अर्थ काय आहे? हे रुग्णांना ओलीस धरणार अध्यक्ष महोदय, हे मान्य होणार नाही अध्यक्ष महोदय. मला विश्वास आहे की जर खऱ्या अर्थानं संवेदनशीलता असेल, खऱ्या अर्थानं डॉक्टर म्हणून जी शपथ घेतली ती शपथ जर लक्षामध्ये असेल तर अध्यक्ष महोदय आज यातनं तोडगा निघेल. पण आज जर तोडगा यातनं निघाला नाही अध्यक्ष महोदय, आता एकच गोष्ट स्पष्टपणे सांगतो, सरकारवर सरकार हातावर हात घेऊन बसणार नाही. या संदर्भात जीही कायदेशीर कारवाई आता करणं आवश्यक आहे ती सगळी कायदेशीर कारवाई ही सरकारच्या वतीनं केली जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो अध्यक्ष महोदय.
त्याआधी राज्यातल्या डॉक्टरांच्या संपाच्या मुद्द्यावर विधानसभेत सदस्य आक्रमक झाल्यानं सदनाचं कामकाज दोन वेळा स्थगित झाल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. याआधी सकाळी नियोजित कामकाज प्रश्नोत्तराच्या तासानं सुरू झालं. आजही विरोधकांचा कामकाजावर बहिष्कार कायम राहिला. राज्यात विजेच्या तारा लोंबकळल्यानं अपघात होत असून सरकार नुकसान भरपाई देण्याची प्रक्रिया ऑनलाईन करत आहे. तीन महिन्याच्या आत नुकसान भरपाई देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासंदर्भातल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. एमआयडीसीकडून उद्योगासाठी भूखंड घेऊन उद्योग सुरू न करणाऱ्या उद्योजकांबाबत शासनानं कडक धोरण अंमलात आणलं आहे. राज्यभरातल्या उद्योजकांकडून असे दोन हजार भूखंड एमआयडीसीनं ताब्यात घेतले आहेत. या भूखंडांचं पुनर्वाटपही सुरू करण्यात आलं असून उद्योग उभारण्याचं हमीपत्र या नव्या उद्योजकांकडून घेण्यात येत आहे, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी सांगितलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. गाई आणि म्हशीच्या दूध खरेदी दरामध्ये प्रति लिटर दोन रुपयांची दरवाढ करण्यात आल्याची घोषणा दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी नुकतीच विधानसभेत केली. ही दरवाढ आजपासून लागू होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. कर्जमाफीची मागणी करत विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे विधानपरिषदेत आज सलग बाराव्या दिवशीही कामकाज होऊ शकलं नाही. आज कामकाजाला सुरुवात होताच विरोधी सदस्यांनी हौद्यात उतरून कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकार विरोधात घोषणाबाजी केली. उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी वारंवार निर्देश देऊनही विरोधकांनी घोषणाबाजी सुरूच ठेवल्यामुळे उपसभापतींनी एका मिनिटातच कामकाज दिवसभरासाठी तहकूब केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
विधान परिषदेत विरोधकांकडे बहुमत असल्याच्या जोरावर नियम पाळले जात नाहीत, राजकीय सूडबुद्धीनं कारभार सुरू असल्याचा आरोप विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी केला आहे. विधान भवनात महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समवेत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. वारंवार आवाहन करूनही विरोधक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, त्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली.
घटनात्मक वागायला हवं आहे आणि विधान परिषदेमध्ये ते होत नाही, त्याची तीव्र नाराजी मी व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे, आशा आहे की माननीय सभापती हे विधिवत चालणारं काम उद्या पूर्ण करतील आणि नाही केलं तर राज्यपाल महोदय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतील, हे आता आम्ही माननीय सभापती महोदयांना सांगितलं आहे.
विधान परिषदेत गेल्या काही दिवसांपासून कामकाज होत नसल्यामुळे लेखानुदान मांडण्यात आलं नाही. या संदर्भात हस्तक्षेप करण्याची विनंती करण्यासाठी राज्यपाल चे विद्यासागर राव यांची उद्या भेट घेणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. मुंबई उच्च न्यायालयानं संपकरी निवासी डॉक्टरांची आज कान उघाडणी करत डॉक्टरांनी त्वरित रुग्णसेवेमध्ये हजर व्हावं, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल असे खडे बोल सुनावले आहेत. हे डॉक्टर सहानुभूतीचा गैरफायदा घेत असल्याचंही न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायालयानं आश्वासन देऊनही हे डॉक्टर आज कामावर हजर न झाल्यामुळे सरन्यायाधीश मंजुळा चेलूर आणि न्यायमूर्ती जी एस कुलकर्णी यांनी डॉक्टरांना खडसावलं. डॉक्टर कामावर रुजू न झाल्यास संबंधित रुग्णालय व्यवस्थापन त्यांच्याविरोधात योग्य ती कारवाई करून त्यांची सेवा खंडित करू शकतं, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. संपकरी डॉक्टरांना कामावर हजर होण्यासाठी न्यायालयानं उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत वेळ दिला आहे. वीस मार्चपासून निवासी डॉक्टर संपावर असल्यापासून मुंबईतल्या पालिकेच्या तीन रुग्णालयामध्ये एकशे पस्तीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पालिकेच्या वकिलांनी दिली. दरम्यान निवासी डॉक्टरांच्या संपावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सलग दुसऱ्या दिवशी डॉक्टरांच्या संघटनेबरोबर बैठक घेऊन संप मागे घेण्याचं आवाहन केलं. रुग्णांचे हाल होत असल्यानं आणि राज्य शासन डॉक्टरांच्या मागण्यांवर सकारात्मक पावलं उचलत असल्यानं तातडीनं संप मागे घ्यावा असं मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं. या आवाहनाला प्रतिसाद देत मार्डच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा करून संप मागे घेण्याबाबत निर्णय घेण्यात येईल असं इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष अशोक तांबे यांनी सांगितलं. दरम्यान डॉक्टरांनी उद्यापासून कामावर रुजू व्हावं असं आवाहन मार्डनं केलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार आरक्षणाविरोधात असल्याचा विरोधकांचा आरोप केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांनी राज्यसभेत बोलताना फेटाळला. मागासवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना असलेलं आरक्षण सुरू राहील असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वारंवार दिल्याचं ते म्हणाले.
मागासवर्गीयांसाठीच्या राष्ट्रीय आयोगाला घटनात्मक दर्जा देण्याचा सरकारचा निर्णय ऐतिहासिक असल्याचं त्यांनी सांगितलं. मंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं समाजवादी पार्टीच्या सदस्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे उपसभापती पी जे कुरियन यांना सदनाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करावं लागलं. रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या डॉक्टरांसाठी राज्य सरकारांनी सुरक्षित वातावरणाची खातरजमा करावी, असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी लोकसभेत सांगितलं. डॉक्टरांना सुरक्षा पुरवावी असं आवाहन राज्य सरकारांना करण्यात आलं आहे. सुमारे दोनशे कोटी रुपयांच्या बेनामी व्यवहारात दोषी असलेल्या एकूण एकशे चाळीस प्रकरणांमधल्या संबंधितांना केंद्र सरकारनं बेनामी व्यवहार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत नोटिसा जारी केल्या आहेत. केंद्रीय वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी आज लोकसभेमध्ये याबाबत माहिती दिली. एअर इंडियाच्या अधिकाऱ्याला मारहाण करणारे शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांना चार खाजगी विमान कंपन्यांनी आपल्या विमानातून प्रवास करायला अटकाव करण्याचा निर्णय घेतला आहे. जेट एअरवेज, इंडिगो, स्पाइसजेट आणि गो एअर या कंपन्यांनी गायकवाड यांचं नाव काळ्या यादीत टाकायचं ठरवलं आहे. कोणताही खासदार कायद्यापेक्षा मोठा नाही, त्यांनाही कायद्याचं पालन करावं लागेल असं सांगून यासंदर्भात गायकवाड प्रकरणी कारवाई करण्यात येईल असं नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी सांगितलं. गायकवाड यांनी माफी मागायला नकार दिला असून एअर इंडियाच्या कर्मचाऱ्यांनी माफी मागावी, त्यानंतर विचार करू असं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान शिवसेनेनं गायकवाड यांनी केलेल्या मारहाण प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागवलं आहे असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. एअर इंडियानंही आपली भूमिका स्पष्ट करावी असं त्यांनी म्हटलं आहे. डिजिटल आर्थिक व्यवहारांमुळे राज्य तसंच देशाच्या आर्थिक विकासाला चालना मिळेल असा विश्वास नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अर्जुन खोतकर यांनी आज व्यक्त केला. ते नांदेड इथं केंद्र सरकारतर्फे आयोजित डिजिधन मेळाव्याच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. विकासाच्या वाटेवर अग्रेसर जिल्हा अशी नांदेडची ओळख असून डिजिधन मेळाव्यामुळे नांदेड अन्य जिल्ह्यांसाठी मार्गदर्शक ठरेल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी आमदार हेमंत पाटील, राज्याच्या माहिती तंत्रज्ञान विभागाचे अतिरिक्त आयुक्त पुण्यव्रत घटक, जिल्हाधिकारी सुरेश काकाणी, जिल्हा परिषद अध्यक्ष शांताबाई पवार तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. स्थानिकांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. केंद्र सरकारनं यंदाच्या अर्थसंकल्पात व्यापार आणि उद्योगांना चालना देण्यासाठी प्राधान्यक्रम निश्चित केला असून सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगधंद्यासाठी निर्यात करामध्ये पाच टक्क्यांची घट केली आहे असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयातर्फे रसायन क्षेत्रातल्या निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी सुरू केलेल्या के एम एक्सिल निर्यात पुरस्काराचं वितरण आज मुंबईत सीतारामन यांच्या हस्ते झालं. त्यावेळी त्या बोलत होत्या.
नवनवीन उद्योगांच्या उभारणीतले अडथळे कमी करण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं एक खिडकी योजना सुरू केली असून मेक इन इंडिया अभियानाअंतर्गत उद्योजकांना सहाय्य दिलं जात आहे, असं त्यांनी सांगितलं. कारखानदारी क्षेत्रामध्ये विकास आणि संशोधनाला चालना देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून उद्योजकांनी या सर्व योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन सीतारामन यांनी यावेळी केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी लवकरच पुरातत्व विभाग, पर्यटन विभागासह सर्व संबंधितांची मुंबईत राजभवनात बैठक आयोजित केली जाईल, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सांगितलं. मालवण नगरपालिकेला सदिच्छा भेट दिल्यानंतर आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. निसर्गरम्य सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटनाला मोठा वाव असून हा जिल्हा जगभरातल्या पर्यटकांचं आकर्षण ठरेल, असा विश्वास राज्यपालांनी व्यक्त केला. सिंधुदुर्गच्या पर्यटनाला आणखी गती मिळावी यासाठी सर्वसमावेशक पर्यटन विकास आराखडा तयार केला जाईल, असं राज्यपालांनी सांगितलं. पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. आज जागतिक क्षयरोग दिन. जागतिक आरोग्य संघटनेच्या दोन हजार सोळाच्या जागतिक क्षयरोग अहवालानुसार क्षयरोगाच्या रुग्णांमध्ये वाढ होत असून भारतात त्याचं प्रमाण मोठं आहे. देशात क्षयरोगाच्या रुग्णांची संख्या अठ्ठावीस लाखावर पोहोचली आहे, असं या अहवालात म्हटलं आहे. पूर्वी जीवघेण्या ठरलेल्या क्षयरोगावर आज प्रभावी औषधोपचार उपलब्ध आहेत. ही औषधं रुग्णांनी काटेकोरपणे घेतली तर क्षयरोग पूर्णपणे बरा होऊ शकतो, हेही आता सिद्ध झालं आहे. गरज आहे ती उपचारांविषयीच्या जनजागृतीची. सरकारी पातळीवर सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम राबवले जातात, मात्र त्यात जनतेचाही सहभाग आवश्यक आहे.
क्षयरोग. एकेकाळी हा रोग जीवघेणा मानला जात असे. त्या काळी ह्या रोगावरती प्रभावी औषधोपचार नसल्यामुळे ह्या रोगाविषयी जनमानसात भीती होती. चोवीस मार्च अठराशे ब्याऐंशी या दिवशी डॉक्टर रॉबर्ट कॉक यांनी मुंबईतल्या ग्रँट वैद्यकीय महाविद्यालय आणि सर जे जे रुग्णालयात काम करत असताना क्षयरोगास कारणीभूत असणारा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूचा शोध लावला आणि मग त्यावर उपचार करणं शक्य झालं. आता हा रोग पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यासाठी सहा महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळ औषधोपचार घेणं आवश्यक असतं. मात्र उपचार मध्येच थांबवल्यास तो उलटण्याचीही शक्यता असते. एका वर्षात टीबीवर पूर्ण उपचार न घेतल्यास दहा ते पंधरा जणांना टीबीची लागण होते. त्यात प्रामुख्यानं ऐंशी टक्के टीबी हा फुफ्फुसांचा असतो. या व्यतिरिक्त ग्रंथी, हाडे, सांधे, मज्जासंस्था, जनन आणि विसर्जन संस्था, आतडं आणि इतर अवयवातही टीबीची लागण होऊ शकते. प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे एच I V बाधितांना टीबीची लागण लगेच होते. त्यासाठी दोन आठवड्यांपेक्षा अधिक काळ खोकला असलेल्यांनी टीबीची चाचणी करून घ्यावी. निरनिराळ्या आजारांमध्ये प्रामुख्याने श्वसन रोगांमध्ये स्टिरॉइड उपचार घेणाऱ्यांना क्षयरोगाची लागण होऊ शकते.
क्षयरोग झालेल्या पेशंटनी स्वतःला झालेला आजार दुसऱ्याला होऊ नये याची खबरदारी घ्यावी. हा संसर्गजन्य रोग असल्यामुळे सार्वजनिक जागेत थुंकणं टाळावं. खोकताना तोंडावर रुमाल धरणं आवश्यक आहे. तसंच क्षयरोगासाठी मोफत मिळणारी औषधं वेळोवेळी घेणं गरजेचं आहे. क्षयरोग नियंत्रणासाठी केंद्र सरकारतर्फे डॉट्स या उपक्रमाअंतर्गत मोफत तपासणी आणि पूर्ण कालावधीसाठी सरकारी रुग्णालयांमध्ये मोफत उपचार करण्यात येतात.
जागतिक क्षयरोग दिनानिमित्त हिंगोलीमध्ये आज जनजागरण रॅली, चित्रप्रदर्शन तसंच घरपोच सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोटारसायकल आणि स्कूटरचं वाटप करण्यात आलं. शाहीर प्रकाश दांडेकर यांच्या कलपथकासह रांगोळ्या, भित्तीपत्रकाद्वारे जनजागरण करण्यात आलं. तसंच क्षयरोगाचं समूळ उच्चाटन करण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. क्षयरोग निवारण कार्यक्रमामध्ये याआधी रुग्णांना आठवड्यातून तीन वेळा घरपोच औषधोपचार देण्यात येत होता. आता दररोज घरपोच उपचार देण्यात येणार असून रुग्णांनी औषध घेतलं आहे किंवा नाही याची माहिती मोबाईलच्या एसएमएसवरून मिळवण्यात येत असल्याचं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ दत्ता धनवे यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत क्षयरोगमुक्त भारत घडवण्यासाठी सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ एच पी तुम्मोड यांनी केलं. केंद्र सरकारची दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय योजना आणि राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत पंढरपूर इथं आज नगरपालिकेच्या वतीनं रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. सोलापूर जिल्ह्यातल्या विविध अकरा उद्योगांनी या मेळाव्यात भाग घेतला तर सहाशे बेरोजगारांनी नावनोंदणी केली. यापैकी तीनशे नव्वद युवक युवतींना रोजगार मिळाला असून वस्त्रोद्योग, वाहन उद्योग, विमा कंपन्या अशा मोठ्या संस्थांमध्ये प्रशिक्षण घेऊन काम करण्याची संधी त्यांना मिळणार आहे. पंचायत समिती स्तरावर दिव्यांगांसाठी तीन टक्के निधी राखीव ठेवण्याचे आदेश असतानाही जिल्ह्यातील एकाही गटविकास अधिकाऱ्याने हा निधी राखून न ठेवता तो इतरत्र खर्ची घातल्याने दिव्यांगांचा हक्क डावलला गेल्याचा आरोप करीत राष्ट्रीय अपंग महासंघाच्या वतीनं वाशिम जिल्हा परिषद कार्यालयासमोर आज आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकाऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशाची अवहेलना करून दिव्यांगांकरता असलेला निधी इतर कामांवर खर्च केल्यानं मागील चार वर्षांपासून जिल्ह्यातील एकाही दिव्यांगाला त्यांच्याकरता असलेल्या योजनांचा लाभ मिळू शकलेला नाही असा आरोप संघा महासंघानं केला आहे. आपल्या मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्याकरता आंदोलकाकडून यावेळी डफडे वाजवण्यात आलं. अपंगांच्या न्याय हक्कांची पायमल्ली करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध निलंबनाची कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव सहभागी झाले होते.
हवामान. राज्यात कमाल आणि किमान तापमानामध्ये सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. त्यामुळे हवेतला गारवा कमी होऊ लागला आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान एकवीस. नागपूर एक्केचाळीस एकवीस. पुणे अडतीस सतरा. औरंगाबाद अडतीस बावीस. नाशिक अडतीस एकोणीस. कोल्हापूर अडतीस बावीस. रत्नागिरी एकतीस बावीस. सोलापूर चाळीस तेवीस आणि अमरावती चाळीस बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्जमाफीच्या दृष्टीनं सरकार आवश्यक पावलं उचलत असून केंद्राच्या सहाय्यानं राज्याचा हिस्सा देण्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. एकोणीस आमदारांचं निलंबन हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून नव्हे तर त्यांच्या सभागृहातल्या वर्तनामुळे केल्याचं मुख्यमंत्र्यांनी केलं स्पष्ट. कर्जमाफीच्या मागणीवरून विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे विधानपरिषदेचं कामकाज आजही दिवसभरासाठी स्थगित. संपकरी निवासी डॉक्टरांनो, कामावर लवकर रुजू व्हा, अन्यथा कारवाईला सामोरं जा, मुंबई उच्च न्यायालयाकडून कानउघाडणी. संपकरी डॉक्टरांच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी सुनावले खडेबोल, कामावर रुजू व्हावं असं मार्डचं निवासी डॉक्टरांना आवाहन. आणि केंद्र सरकार आरक्षणाविरोधात असल्याचा विरोधकांचा आरोप सामाजिक न्यायमंत्र्यांनी राज्यसभेत फेटाळला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक क्षयरोग दिन. क्षयरोगाविषयी जनतेत जागृती करून त्याचा प्रतिबंध करण्यासाठी असलेल्या उपायांचा प्रसार करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. या अनुषंगानं मुंबईतल्या शिवडी इथल्या क्षयरोग रुग्णालयाचे माजी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र ननावरे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.